काय कोणल्या पुजारी घेतलं गेलं.
नमस्कार मित्रांनो, मी सगळं उरकून बसली.
लवकर.
लवकर.
तर आंघोळ झाली आणि आता सगळी घरं पारशी काढून टाकली ती. राधा काय करते अगं? मोबाईल बघते पप्पाचा. तर आता आपण जाऊया किचनमध्ये. आज शनिवार आहे, मामाला शाबू करायचं आहे. तर किचन झाडायचं राहिलं आहे, किचन झाडून घेते. लाईट लावली, झाडून घेतलं आता सगळं. आणि भांडी काय रात्रीच घासली होती. आता किचन वाटा स्वच्छ धुवून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. नाही नाही बा, ठेवते, राहू दे. शाबू भिजलाय का बघ आपण. शाबू चांगला भिजलाय. शाबू करून घेऊ आपण. बिन तेलाचा शाबू करायचा आहे. ह्यात शेंगदाण्याचं कूट आहे. पाटीत आहे बघा बघा. शाबू करून घेऊ आता. इथं ठेवली शरडांना मका. दोन पाट्या म्हणजे वेगवेगळं खायला येतं शरडांना. आणि करडं तर बाहेरच खेळते ती. आता ह्यांनी धार काढून घ्यायला लागले ते शेळीची. त्यात आपण तेल अजिबात टाकलं नाही थोडंसुद्धा. आणि करायला लागले शाबू आता. तेल नाही, बटाटे नाही, कारण का मामाला आवडत नाही बटाटा.
बाकी सर्व टाकले, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि चटणी टाकले. शाबू होस्तोपर्यंत मी शेवगे शेंगा चिरून घेते. शेवगे शेंगाची भाजी करायची आज आपल्याला. शेळीचं दूध काढून आणले का?
हा.
हा
गरम करा, गरम करा आणि स- आधी अ, ही ही घ्या, शोधून घ्या, मग गरमला ठेवा.
हा बरं बरं. कोणी काढली धार?
हा.
कोणी काढली धार शेळीची?
पप्पांनी आणि तात्यानी.
पप्पांनी काढली काय? दोघांनी काढली काय?
हं.
बरं, शोधून गरम करते हो.
होय.
हां, दूध तापाय ठेवले आता आणि भाजी तयारी झाली सगळी. आता फोडणी देऊन घेते. नाही घेते काय? लय पिकलेत ते, पिकलेच आहेत का?
सगळं पिकलंच आहे. ही एक पिकलाय, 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 ही कच्चा, ही एक ही एक पिकलाय, ही एक पिकलाय, लाल ही एक पिकलाय. एवढी आंबरस
आमरस करू? हा बर कर, बर करते मग लगेच.
एवढी पिकली एवढी.
जाऊ
कर. हो, पप्पा गेलतो माझ्यासोबत.
जातोपर्यंत. पप्पा आलता? जा टी व्ही बघ जा.
मला ताण लागले वाटतच.
वाटतच. तर इकडं शेंगाची भाजी झाली, दूध पण तापले आणि पीठ मळून घ्यायला लागले आता मी. इकडं माझं पीठ पण मळून झालं, आता चपात्या करून घ्यायचे ते. चपात्या झाल्या ते आताच. आता भांडी घासून घेते सगळी गोळा करून. किचनमध्येच घासणार आहे आज भांडी. स्वयंपाक झाला आणि जेवण पण झाले आता आमची. आता शरडनला वैरण टाकायला चालली मी. घास कापून टाकते शरडनला. चला पोरं काय करता हो इकडं?
गाडी धुतोय, गाडीला घाण झाली.
आ
गाडीला धुतोय आम्ही, गाडीला घाण झाली.
गाडी लय घाण झाली काय?
हा, बघतोय घाणच झाली.
मग काय घाण झाली काय?
लावली आणली आम्ही.
सावलीला आणली काय? बरं, इथं गाडी धुवायचं काम चालू केलंय आता ह्यांनी दोघांनी.
आम्ही मालक आहे तुमच्या.
होय बर, चांगली स्वच्छ धुवा हो.
मग सुंदर धुतो आम्ही.
पाणी ओतलंय त्याच्यात, चालायची नाही.
पाणी पाणी असं ओतायचं खाली. राहू दे खाली.
कशाला?
आंबे.
तर सकाळच्या नऊ वाजले ते आणि घास कापून टाकायचा आता. घास कापून टाकून परत आम्हाला जायचंय खाली. होय, काय करायला लागला?
चला आंबा उतरू की चला. मग काय पाखरं खाऊन टाकले सगळं खायला ना.
आंबा उतरायचं? होय, अहो लय ने अर्धे अर्धे करून खाऊन टाकले ते आंबा.
चला चला आज दाबा दाबा
दहा बनाच गव्हा नाही कालचे त्यांना होडकते ते.
मग दाबा त्या तात्या पिशवीत आहे, तात्या पिशवी दाबा नाही बरोबर आहे का?
जा मला.
ती पिशवी काय झाली माझी? काय झाली?
तर इथं काय करायला लागला हो?
ही शिवावं लागेल पिशवी आता.
श- दाबण बघाय कुठंतरी.
तर बाय आग.
कुठल्या पिशवीत आहे म्हणलं दाबण?
दादा की ओ से ओखली पत्थर की आओ से अंगूर छोटे छोटे, हा हा का खाली है बच्चों जाटाई, बच्चों जाटाई, कैसे कबूतर उड़ता है, कैसे
सो सो
ख
दाबा आणलं
खरबूज उड़ चलता है। निशान
तर इथं आंबा उतरण्यासाठी कुडी करायला चालू आहे. कुडी करून आंबा उतरायला जायचंय आता.
ऐसे एडी पेड़ की नहीं
बाल्या.
आम्हाला सुई
सुई नाही ती.
काबन काबन कबुई
ते आधी रिंग करून घेतली याची.
का बन का दाबन.
दाबन.
बाल्या लईच मिठी मारायला लागलाय बाल्या.
आंबा खायच नाही त्याला आंबा.
आंबा खायसाठी.
झालं माग रे माग सरा.
सकाळचे नऊ वाजले त्या.
चल मेरे को ये
हो, झाली का कुडी?
आले.
इथं कुडी तयार झाली, आता निघालोय खाली आता आम्ही.
तर मी घेतो, तुम्ही कार्ड घ्या इथे.
दोन कॅरेट वाच की.
चला कॅरेट घेऊन जायचं आता. राधा तू किती कॅरेट?
काय?
चला
चपल्या घाल की चपल्या झाल्या.
बाल्याला दे एक.
चपल्या काय झाल्या?
निघालोय आता खाली. राधा गई मारल. हा आण आण.
ठीक आहे.
बाल्या बाबा कसं चालाय पुढे घेऊन, जस काय आंबा उतरायचा ह्या. अय बाल्या आम्हाला येऊ दे की. अरे आम्हाला येऊ दे की. हा कापायचं की आणलाय कापत काल इकडून. घाला काय आंबा
पुढे दोन आहेत बघा, दोन आहेत पुढं.
पिकलाय तो पप्पा.
खराब आहे.
तो का तिथं? हा पिकलाय की.
तिकडे आहे की ह्याच्यावर एक फाटवणावर एक बघा, फाटवणावर.
दाखवा. The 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 नग.
विकलंय विकलंय घ्यायचं खा.
खावा की हो तुम्ही एक तरी, चांगलं लागतंय.
चांगलं लागतंय.
चांगला गोड आहे तो.
घ्या मग तिथे.
राधा आणते आणि इकडे कॅरेट.
ना मी घेतो.
फाटवणावर घेते. ह्याच्यामध्ये हे लय आहे हो, गाबाले आहे आंब्याला.
हे ना
कसं लागतंय हो?
आम खाऊ दे तरी.
खाल्ला नाही अजून. गोड आहे का?
गोड आहे.
हा
चव वेगळी.
तर आता आलो आम्ही गुटी आंब्यापाशी आंबा उतरायला. तुम्ही पाडता का आंबा? पाडवर येते का बघू पाडाय तुला.
ए
तसं नसतं. थांब पप्पा, पप्पा शिकवते ते, थांब. मी तोपर्यंत खाली बघते आंबा एखादा पिकलाय का. आंबे भरपूर आहेत, आता पाडायचे आपल्याला.
मम्मी बघ, मी एक काढलंय बघ.
तो एक काढलाय काय बघू. अयो खरंच की पिकलाय, कच्चा आहे?
कच्चा.
कच्चा आहे पण.
मला दे.
सुरुवात केली आता आंबा उतरायला.
काय ते काय? हे काय? हे काय? पप्पा मला दे.
खाली बा पकडा वर.
बाल्या काढून टाकतो काय? हा
एक दोन तीन चार पाच आंबा पकडा खाल्ले बघ शेजारी.
होय का हो?
एक दोन तीन चार पाच सहा सात आंबा इथं सात आठ दहा खाल्ले आंबा.
पाखरं आंबा खायला लागले ते. हे बघा, अर्धा अर्धा करून डाचलून टाकलं ते. आता काढ तिथले तिथलेच काढा आता.
जमाने जमाने.
पप्पा एक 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 कुठलं नाही.
वर घ्या जरा वर.
पप्पा मला दे.
हा ते परवा मागासारखा रुचिक डोळ्यात उरतन.
येत नाही काय पप्पा? आला, येत आला. आयो आयो बाबो आयो बाबो बाबो बाबो
बघू किती निघलं.
अहो तुला येत नसतं बाला.
बाबो बाबो बाबो.
तर इथं आंब निघले ते कुडीमध्ये. काय करते तसं? आंबा घेतोय बाय. बघा कसा आंबा घ्यायला लागलाय. कॅरेट ठेवलंय, कॅरेटावर उभा राहिलाय. हाताला येत नाही म्हणून. येतंय का? आला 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 का? तोड मग.
ए राणा ती तोड नको तिकडलं.
हा काय होतं? थांब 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 थांब.
पिकत नाही तर ती येडी जाय बघ
कॅरेट घेतो इकडं. घे.
चल.
आला का? येते का हाताला? आहा तोडलाच.
पिकला पण नाही बघ, दोन्ही पिकलं बघ.
हो हा पिकलाय का भाले? बघू ते हातातला पिकलाय का?
हो, हे पिकलं नाही ना, फक्त
पुन्हा घरी बी आप्पा म्हणते.
नाही पैसे घरीच आहेत.
मग आप्पा गावात
राधा लागली झोका खेळायला.
माझ्या इथे
मजा येते.
हा
खेळ मग.
ही मुरल्यावर तर अजून लय भारी लागणार ना.
हा, लागलं.
आंब्याचा झोका आहे.
दोन कॅरेट आंबा उतरलेत आता आणि ह्यांना जरा डीपीचं काम आलंय, निघाले आता तिकडं. तर आम्ही निघालो आता घरी कॅरेट घेऊन आंब्याची.
आम्ही आणि राधा दोघी जणी आलो इकडं घास कापायला. घास कापायला लागलोय, कापून ह्या तडपावर टाकतोय. मी कापते आणि राधा नेऊन त्याच्यावर टाकते.
एक दिवस संपलाय.
एक ढिगारा घातलाय काय? बरं बरं. शर्टला वरडायला लागली ती का नाही?
मग
तर कापून घेऊया आता घास.
आपण आपण कसं खातो त्यांना त्यांना बी भूक लागते.
हां तो पर हां हां चला कापून टाकू मग आता त्यांना.
तो के एक ओरडते, दोन्ही बी ओरडते.
हो
हा सगळं ते लाईन आहे ते ना संपली ना, टंगळवर गेलो ना संपली, बस दुसरी लाईन दुसरी झाला अक्क्याचा पुन्हा भुका लागत असते.
बरं बरं. तर आता इथं घास कापून झालाय आता आणि आम्ही चाललोय आता शर्डनला घेऊन. चल राधा. चला या इकडे सावलीला चला.
चला चला.
आणि शेत सावलीला. राधा इकडे इकडे या.
काय करते मम्मा?
आणि घास टाकते की पसरून सावलीला खाते नी मग.
बघ हावऱ्यावानी करायला लागली बघ, तडफार खायला लागली बघ.
हा मग तडपोर खायला लागले, भुका लागले त्यांना. आता बिनगुरी झालं, तीन वाजता टाकायचं आता ह्यांना.
हा संध्याकाळी टाकायचं, संध्याकाळी दुपार झाल्यावर.
हा दुपार झालं टाक. चल, हट.
आ दुधा हा दुधाची एक बकरी करायला लागते बघ.
हा पाटीत पाणी आहे का? आहे.
हाय.
चला चला गेट लावून घेऊ. चल.
बापरे.
तर आता मी भांडी घासून घेते.
आणि
काय करताय र
काय काय
मग?
काय
जेव.
जेवलं का तुम्ही?
हो.
राहिला का?
हम्म.
सांबार डाळ
काय झालं ग?
शेंगाची शेंगी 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 मला मुंबई शेंगा दुसरी एक शेंग गेल्या आता. असते मला
राधा फ्रीजला.
बोला होते.
इथं उघडते का बघ किती
हा
उघडा लागलाय बघ.
लय उकडायला लागले, मग बाहेर जा ना, जेवण घे, जेवण घे आणि बाहेर जा. भांडी घासून झाले ते आता आणि भांड्यातलं पाणी सगळं किचन वाट्यावर गळले आणि किचन वाटा सगळा स्वच्छ घासून धुवून घेते आता. आणि बाकीचं पण राहिलं आपल्याला झाडून काढून पुसून घ्यायचं आहे. तर भांडी तर झाली, कारण का भांडी भरपूर होती. दोन लेकरं नाही ती इथं, दोन आहे ती तरी पण भरपूर पडतात भांडी. आदू आणि बापू गेलेत तिकडं गावाला, लगीन घरी गेले ती. चला बाकीचं काम आवरून घेऊया. बाहेर तर भरपूर ऊन पडले. वाटा सगळा स्वच्छ धुवून पुसून घेतलाय आणि आता आपल्याला खालचं पुसून घे. राधा उतरली का गं खाली? का गं तुला मी आता सांगितलं होतं ना गं?
तर घेतलंय पुसून आता किचन सगळं स्वच्छ करून घेतलंय. आणि आता आपल्याला इकडचा हॉल पुसून घ्यायचा आहे. सकाळी चहा आणि खारी खाल्लेले सगळं पा सांडले खाली आणि पाणी टाकले मी आता त्याच्यावर, म्हणजे वाळलेलं सगळं व्यवस्थित पुसून घ्यायला येते. सगळे स्वच्छ करून झाली ती आणि लाईट आली आता. मुलं बसले टी व्ही बघत.
आम्हाला पाणी
तर आम्ही बसलोय आता जेवायला, राधा आणि मी जेवण करून घेतो. राधा इथं पाणी आणले तांब्यात तुला.
हाय की पाणी.
तुला ना सपक पाहिजे थोबडीला चढू नको म्हणलं होतं वर. जेवणामध्ये आंब्याचा रस, बटाट्याची सुकी भाजी आणि चपाती या सर्वजण जेवायला. आणि जोपर्यंत आंब्याचं सीझन आहे तोपर्यंत आमच्या घरी रस होणारच, कारण का लहान मुलं आहेत त्याच्यामुळं रस आणि चपाती लहान मुलांना खूप आवडते. तुला आवडतो ना रस? मग जेवण करूया आपण.
सगळ्यांनी या जेवायला.
रस छान झालाय का?
हा.
हा सर्वांनी या जेवायला.
हा. सगळ्यांनी या जेवायला.
आंबरस
म्हणून
म्हण.
आमरस खायला.
हां, परच्या वाजले ते चार आणि मी चालले आता शर्डनला थोडंसं गवत आणायला. गावात जायचे दवाखान्यामध्ये, पण त्याच्या आधी म्हणलं शर्डनला थोडंसं गवत आणून टाकावं. तर इथलंच बांधाचं गे टाकते आता आणि आवरले माझं आता. मी जाणार आहे आता गावात, मी आणि दादा. ऊन उतरले आताच गावात ना दवाखान्यात गेलतो आणि उशीर झालाय, साडेसहा वाजले ते.
हम्म. धर की.
आणि आता आपल्याला जायचंय फवारायला.
थोडा घेऊन दे.
तिथं खायला आणलं होतं आणि खाऊन जाणार आहे आता आम्ही.
त्याला बी पाच आणि त्याला बी पाच. नाही, एक कमी जाईल.
घरात ठेवणे थोडं खाऊन झाल्यावर आपल्या घरात ठेवणे.
मी निघालो आता फवारायला, औषधं ते घेतली. आम्ही गावात नाही असतोपर्यंत मामाने इकडं गुरं बांधली, त्यांना वैरण टाकली आणि पाणी पण दावले. रेडको राहिलं का दावायचा? बरं बरं ठेवते. बरं बरं ठेवते आता पाणी. तर रेडकाल राहिली पाणी दावायचं, त्याला ठेवते बारक्या बादली.
पैसे निघतील सगळे.
शेत करून झाले आणि फवारायला सुरुवात करायला लागला आता. सात वाजले, त्या उशीर झाला जरा फवारायला, गावात गेलं त्याच्यामुळं. चला आता सुरुवात करूया फवारायला.
आणि आपलं फवारायचं झालंय. अंधार भरपूर झालाय, पण काय करायचं, अंधारचीच फवारणी. तर फवारते ते ह्यानी झाली, एक लाईन राहिली फवारायची, तेवढी फवारून घरी जायचं आहे आपल्याला. पाण्याची लाईट आली आता, पाणी ती भरायचं, स्वयंपाक करायचा. चला मग आता एवढे फवारून जाऊया घरी. तर सर्वांना व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना धन्यवाद.
झाला जरा उशीर.
झाला आता फवारायचा.
वर्षाचा.